राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 आठवड्यात जाहीर करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिल्यानंतर ठाणे जिल्ह्यात पक्षप्रवेशांची मालिका सुरू झाली. असं असतानाच निवडणुकाच्या तोंडावर भाजपनं ठाणे जिल्ह्यातील शहर अध्यक्षांना हटवून त्यांच्या जागी नवीन शहर अध्यक्षांची नियुक्ती केली आहे. या नव्या सेनापतीच्या नेतृत्वाखाली पालिका निवडणुका लढवण्याची योजना भाजपनं आखल्याचं स्पष्ट होतंय. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत शिवसेना शिंदे, भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार या पक्षांच्या महायुतीचा ठाणे जिल्ह्यात वरचष्मा राहिला. 3 पैकी 2 लोकसभा मतदारसंघ तर 18 पैकी 16 विधानसभेच्या जागा महायुतीनं जिंकल्या. यामुळे जिल्ह्यात महायुतीचं वर्चस्व वाढल्याचं चित्र आहे. यामध्ये भाजपचे 9 तर शिवसेनेचे 6 आमदार आहेत. या दोन्ही पक्षांची जिल्ह्यात मोठी ताकद आहे. असं असलं तरी महापालिका निवडणुका तिन्ही पक्ष महायुतीत लढणार की स्वतंत्र लढणार याविषयी वेगवेगळे अंदाज वर्तवले जात आहेत. त्यातच जिल्ह्यात इतर पक्षातील माजी नगरसेवकांना गळाला लावत आपल्या पक्षात प्रवेश देण्याची मालिका सुरू झाली असून यामध्ये भाजपा आणि शिवसेना शिंदे दोन्ही पक्ष आघाडीवर असल्याचं चित्र आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील कळवा भागातील राष्ट्रवादीच्या 11 माजी नगरसेवकांना पक्षात प्रवेश देऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार जितेंद्र आव्हाड यांना धक्का दिला होता. त्याचबरोबर या नगरसेवकांना आपल्या पक्षात घेण्याच्या तयारीत असलेल्या भाजपलाही शह दिला होता. याशिवाय नवी मुंबई पालिकेत भाजप नेते गणेश नाईक यांचं आजवर वर्चस्व राहिले. मात्र येथील इतर पक्षातील नगरसेवकांना आपल्या पक्षात प्रवेश देऊन आपल्या पक्षाची ताकद वाढवण्याचं काम उपमुख्यमंत्री शिंदे यांच्याकडून सुरू असल्याचं चित्र आहे. एकूणच जिल्ह्यात शिवसेना शिंदे आणि भाजप या दोन्ही मित्र पक्षांमध्ये पालिकेतील सत्तेची लढाई होण्याची शक्यता वर्तवली जाते. असं असतानाच निवडणुकीच्या तोंडावर भाजपनं ठाणे जिल्ह्यातील शहर अध्यक्षांना हटवून त्यांच्या जागी नवीन शहर अध्यक्षांची नियुक्ती केली आहे.